अय अरे तुला
बाई काय आलं हे?
अरे तुला ताट दिलं मला
तुम्हाला घ्यायची काय तिकडं?
आले आले आले. ठेवा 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 ठेवा.
एवढं मोठं ताट आहे.
लय ताट मोठं मोठं आहे ना बाबा खरंच.
मला काय वाटायचं माहितीये का, कुठवर एवढं मोठं दाखवते, तसं इथं देत नाही काय की खरंच एवढं मोठं दिलंय.
हं?
कवा खावा माय कवा संपायचं हे ताट.
नाही
माणूस काय एवढं मोठं असं काय पोटाला पोत थोडं काय म्हणते बघा, मला म्हणता येणार गेले, लय भूक लागली आहे. पोटाला काय पोत बांधून घेऊन येते का? खरंच लय मोठं ताट दिलंय.
नाही नाही तो सारखीच म्हणत होतीस ना लयच मोठं ताट दिसतंय मोठं.
मग तुम्ही म्हणत होतात नाही
आता प्रत्यक्ष बघायसाठी आणलंय तुला ताट केवढं असतंय ती.
तुम्ही हे ताट खाय येतात मला खोटं बोलून?
हा मग
हा
चला तर आपलं जेवण आलेलं आहे. तर आता सुरुवात करू.
तुम्ही तुम्ही माहिती का असलं खायला लागलात म्हणून तुम्हाला डेअरी सुटायला लागली आहे. तरी मी म्हणते माझ्या डेअरीची लेवल तुम्ही कसं काय करायला लागलात ते.
<laughs>
हम्म.
तर सुरू कर. लय नको गप्पा हाणू.
काय सुरू करू?
मी रोज रोज खातोय म्हणून तुला आज आणलंय.
बरं केलं, आता मी रोज तुमच्या मागे लागून येणार, मला काय करायचं नाही.
नगाय बाबा
न काय बाबा, मग तुम्ही कशाला आणले मला हॉटेलला? मी काय तुम्हाला म्हणलं होतं का घेऊन चला म्हणून? तरी बी म्हणते मी,
बरं झालं ना, बरं झालं ना, मला बी पैसे भरायची पाळी नाही यायची. तू ह्याचकडेच पैसे घेऊन खाणार मी.
अहो तरी बी म्हणते मी मला घरी आली की जेवत कम नाहीत की. असलं ताट बघून बाय बाबा तोंडाला जिभेला पाणी सुटायचं मागायला
तिळ लावलं तिळाच्या भाकरी तिळाच्या खाय पटकन.
तिळाच्या भाकरीत
हम्म. हे बघ, हे बघ ना काय आहे.
खा तुम्ही.
फ्री आहे फ्री, अंड फ्री आहेत.
हा
झालं जेवण?
हो हो.
धुतला खात हात पुस त्याने त्याने पुस ना, बघ ना रुमाल आहे रुमाल.
त्याने त्याने का म्हणून हात पुसायचा?
ते ठेवलंय हात पुसायला, धर लवकर.
अहो मालक, मी साडीलाच हात पुसला असा.
हा
राहू दे, त्याने ना हे इथं असं करून पुसलाय मी हात.
गदळ आहेस काय धरकी
अरे पण मी आधीच पुसला की मला आधीच सांगावं लागतं की हात पुसाय. मला वाटलं काय आहे की ते
राहू दे. या आडाने असलंच काम असतं. धर बाबा.
दात टोकर नसते तर ते हे करा, ते खा.